हे देवा महाराजा, आज आम्ही कैरीचो मुरंबो बनवचो घाट घातलेलो हा, तो योग्य पद्धतीने पार पाडा दे रे देवा महाराजा. याच्यासाठी आपण काही कैऱ्या घेतल्यात. माझ्या बायलेन त्या कैऱ्यांचे कपडे काढूक सुरुवात केलेली असा. त्याका थोडं त्रास झालो, कारण पहिलीच वेळ ना. आणि अशा पद्धतीन तिना हळूहळू म्हणान काही कैऱ्यांचो सगळ्यांचो तो किस त्यांना तयार केलेलो हा. बघू शकतात तुम्ही सालपाटा काढताना कशी काढता या, हां हां. आणि अशा पद्धतीने त्यांना सगळे कैरे असे उघडे नागडे करून टाकले. आणि आता तुमका गाणं माहितीच असा, किसनीवर किसूचा काय, किस बाय किस, दोडक्या किस. पण आपल्याकडे दोडक्या नाही हा, आपल्याकडे हातात हा कैरी गो हळू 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 अगो लागात. आणि अशा पद्धतीन ह्या आपला किसता किसता. आणि मजेशीर गोष्ट अशी की आम्हाला माहिती नाही हो, आतमध्ये आपल्याला माहिती आहे ना, बाटा पारंबी कडक लागणार, या कैरीमध्ये लागलीच नाही. आम्ही आपलं किसतो आणि किसता किसता कोयमध्ये इली ना हो, आणि कोय पण किसली गेली. चला, आणि अशा पद्धतीने आम्ही अर्धा किलोच्या प्रमाणात आंब्याचा किस तयार केलेला आहे. आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ आणि साखर घ्यायची आहे. मी पाव किलो गूळ घेतलं आहे आणि पाव किलो साखर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला पाहिजे ती आवश्यक गोष्ट मीठ आणि त्यासोबत काही काजूचे तुकडे, दालचिनी, लवंग आणि सोबत वेलची. ही वेलचीची पूड आपण करू तर चांगली गोष्ट आहे. चला तर मग पुढे जाऊया. अरे ही रे कोण? तेवढ्यात माझ्या आयुषीन एंट्री केल्यान आणि तुपाची धार कढईमध्ये सोडल्यान. एक लक्षात घ्या, ही ॲल्युमिनियमची कढई आहे. यामध्ये फक्त आम्ही सुरुवातीला दालचिनी, लवंग आणि काजूचे तुकडे हे आपण त्याच्यामध्ये तळून घेतलेले आहे. कारण कैरीचा मुरंबा बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, कैरी ही आंबट आहे, त्यामुळे स्टीलच्या टोपामध्ये, स्टीलच्या भांड्यामध्ये कोणत्याही तुम्ही हा आंब्याचा मुरंबा बनवू शकता. ही खबरदारी घ्या. आणि अशा पद्धतीने माझ्या आवशीन त्याच्यामध्ये आंब्याचो किस टाकूक सुरुवात केलेली आहे. बघू शकता कसं हळू हळू हळू, कारण ह्या मुरलेल्या गृहिणी ना. बघा अजून तुम्हाला पुढे मजा दाखवतो. आणि अशा पद्धतीने आईने आमच्या आंब्याचा किस तुपाच्या त्या धारेमध्ये सोडलेला आहे आणि तो हळूवार परतून घ्यायला चालू केला आहे. लगेच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे. आता गुळाने पहिला नंबर लावला म्हणजे त्याच्या मागोमाग येणार आहे कोण, तर साखर.
आता हे दोघांचं कसं आहे, एकमेकांमध्ये गोडवा आहे आणि त्या गोडव्यामध्ये पडलंय कोण, तर ते कैरी म्हणजे आंबटपणा. आता हे सगळं एकजीव होण्यासाठी आपल्याला पुन्हा काय करायचं आहे बघा. आता ही आमची आई बघा कशी फुसून फुसून साखर टाकतात आणि आपल्याला पुन्हा एकदा ढवळ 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 हे ढवळत राहायचं आहे. ढवळताना एक काळजी घ्यायची आहे की मध्ये कधी थांबायचं नाही, जेणेकरून हे खाली चिकटू शकते आणि त्याच्यामुळे त्याची चव पण बिघडेल. अशा पद्धतीने ती साखर आणि गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. पुन्हा ढवळ, पुन्हा ढवळ. आंब्याचा मुरंबा बनवण्याची जी गोष्ट आहे ना, ती एकदम सोपी आहे, साधी आहे, लगेच होऊ शकते. प्रयत्न फक्त करणं गरजेचं आहे. आणि बघू शकता आपल्याला योग्य पद्धतीने असं पाणी त्याला सुटलेलं आहे. गूळ, साखर आणि आंब्याचा किस एकजीव झालेला आहे. आपल्याला हा जो गुळाचा आणि साखरेचा जो द्रव आहे तो आपल्याला अजून आटवून घ्यायचा आहे, कारण मुरंबा बघितला असेल तो चिकट असतो, तो एकजीव व्हायला पाहिजे, टोपाला पूर्णतः तो सुटायला पाहिजे, कुठेही चिकटता कामा नये. आणि अशा पद्धतीने शेवटला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. माझ्याकडे तयार केलेली होती. मी म्हटलं बस झाली आई. आई म्हणतात थांब रे मेल्या, आणि पुन्हा तिने आपल्या इच्छेनुसार परत वेलची पूड टाकली. मग शेवटला काय, पुन्हा ढवळ ढवळ ढवळ. आणि अशा पद्धतीने ढवळता ढवळता आमच्या आईच्या हाताने पत्नीची मदत आणि माझी थराची मदत आणि आंब्याचा कैरीचा हा मुरंबा सक्सेसफुल होताना दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता हा मुरंबा आमचा तयार झालेला आहे. धन्यवाद.